हा मुलांना, इकडे लक्ष द्या. Silent GH word म्हणजे GH ज्या स्पेलिंग मध्ये आहे तर त्याचा उच्चार होत नाही, ते कसं असते? Silent असते. म्हणून आज तुम्हाला एवढे मोठे शब्द दिलेत मी. आता आपण याचं वाचन करूया आणि पाहूया ते GH येते की Silent येते, हो की नाही? मग आता इथे काय आहे? GH word silent. आता हे पहा, RIGHT, याला आपण काय म्हणू?
Right.
Right म्हणू. मग GH आलं का त्याच्यामध्ये?
नाही.
नाही. मग जेव्हा स्पेलिंग मध्ये GH येणार तेव्हा ते Silent असते. त्याचा उच्चार कसा असतो त्याचा? Silent उच्चार असणार ना.
Silent.
आता सगळं वाचन करूत आपण. हे म्हणा, right, rough, might, sight, light, weight, eight, straight, cough, flight, sight, bright, height, night.
Right. Rough. Might. Sight. Light. Wait. Eight. State. Cup. Flight. Side. Right. Height. Night.
आलं का GH कुठंतरी?
नाही.
नाही आलं. मग GH असं याचं साऊंड Silent असते, तेव्हा त्या स्पेलिंग मध्ये तुम्हाला त्याचा उच्चार छान करावा लागतो. GH म्हणावं लागत नाही, डायरेक्ट काय म्हणायचं त्याला? राईट. म्हणजे असं येते. त्याचा पण उच्चार जोरात येतो का? येत नाही. कसा येते? राईट.
Right.
तोंडामध्ये येते की नाही तुमच्या?
हो madam.
Right, site, might. मी असं म्हणत आहे का Right site असं म्हणत आहे का?
Right. Right. नाही. नाही मॅडम.
नाही, राईट. आता हे काय आहे? स्ट्राईट. मग कसं येईल?
Right.
Straight.
Right.
ट कुठे यायला? तोंडात यायला की नाही आपल्या?
तोंडात यायला मॅडम.
असं. मग GH word कळालेत का तुम्हाला आता?
हो मॅडम.
आता त्याचा उच्चार बरोबर करणार का?
हो मॅडम.
ठीक आहे, चला लिहून घ्या.